तर नमस्कार मंडळी, मी कोकणकर अनिल आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आज जिजा कुठं चालले तू?
ती तिकडं.
तर जिजा आणि अक्षरा गावी जात आहेत आणि माझी श्राव्या आधीच गेले आहे गावाला, तर मामाकडे आहे आणि अक्षरा आणि जिजा पण मामाकडे जाणार आहे चिपळूणला. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ असणार आहे घाटकोपर ते दिवा, दिवा पॅसेंजर जी संध्याकाळी सुटते दिवा रत्नागिरी, त्या गाडीला आम्ही जातोय. मी हिला सोडून परत येणार आहे कारण मला सुट्टी नाही आहे. आणि जिजा जाणार आहे गावाला आणि अक्षरा तू काय करणार गावी?
मजा.
मजा करणार आहे जिजा. आणि जिजा लगेच बाय करते. तर मित्रांनो, आम्ही मी सोडायला चाललो आहे यांना आणि तिथून तुम्हाला दाखवेन किती वाजता ट्रेन सुटते, आता गर्दी आहे काय आणि तुम्ही किती वाजता गेलं पाहिजे जागा पकडण्यासाठी ह्या संध्याकाळच्या गाडीला. आणि असाच प्रेम करत राहा, कारण व्हिडिओ जास्तीत जास्त बघा. चला, हे तीन काय दाखवतेस, व्हिडिओ स्किप करू नका, बघत राहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
हॅलो.
दोन दोन चार दाखवते जिजा, हे काय चार काय. आणि जिजाचं पण आता शाळेत जाणार आहे जिजा ह्या वर्षापासून, आणि जिजाचं ॲडमिशन झालेलं आहे के व्ही केमध्ये आहे ना. तू जाणार आहे दीदीच्या स्कूलमध्येच, जिजा जाणार आहे शाळेत. आणि जिजाला आवडणार शाळेत जायला ना, आवडतं तुला?
माझी मेहंदी बघ.
हां, मेहंदी पण बघा जिजाची, दाखव व्यवस्थित. ओ my God, mehndi जिजाची चांगली मेहंदी काढली. कोणी काढली मेहंदी तुझी? कोणी?
मम्मीनी.
मम्मीने मेहंदी काढलेली आहे, दाखव. हां हां, वा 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 वा, काय डिझाईन काढले, व्हेरी गुड, मस्त डिझाईन. नाही तिकडे नाही, तिकडे नाही, बस बस बस, बघितली त्यांनी, बघितली बघितली आहे सर्वांनी बघितली आहे. चला, वा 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 वा. आता तू कुठे जाते? चिपळूणला जाणार ना? चिपळूणात जाणार, चिपळूणात श्राव्या मामाकडे आहे आणि नंतर श्राव्याला घेऊन इकडे येणार ना?
हे बघ इथं.
दीदीला घेऊन येणार?
पप्पा इथं झाड आहे, इथं झाड.
हां, दीदीला घे दीदीला घेऊन येणार की नाही तू?
हा.
हां, चला तर व्हिडिओ स्किप करू नका, बघत राहा. आणि अक्षरा निघाले वाटतं.
मी मी खाते.
चला अक्षरा पण निघाली, तयार झाले. चष्मा लावला नाही, कोणाचा आहे चष्मा अक्षरा?
माझाच आहे, दुसऱ्याचा कसा असेल?
अरे वा वा वा, अक्षराचा चष्मा लावला नाही अक्षरान.
पप्पाचं तर हाय नाही बघा, माझं बी नाही आहे बघा.
पप्पाचा आहे काय बघा बघा. नाही नाही नाही, तुझा पण नाही, जिजाचा चप्पल आहे फक्त.
फक्त माझी चप्पल आहे, पप्पाचा बी, मम्मीची बी, सगळ्याची आहे चप्पल.
पप्पाच्या बी, हो हो, मम्मीची बी, हा हा हा, सगळ्यांची चप्पल आहे. आणि आता आम्ही निघालोय. सांग सांग त्यांना.
पप्पा हे बघ माझी चप्पल,
अरे चप्पलचा आवाज पण येतो मोठा.
तुमचं दाखवा.
माझ्या नाही येत, नाही येत,
तुझे
माझी पण नाही येत.
नाही येत. जिजाच्या चप्पलचा चांगला आवाज येतो मोठ्याने. हा आला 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 आला. चला भेटू, असंच बघत राहा व्हिडिओ. बाय कर.
बाय.
बाय.
जिजा मी जाऊ गावी, तू राहशील एकटी?
जा. माझ्याकडे राहशील तू. चल. हे ना जाऊ दे अक्षराला पण, मम्मीला पण जाऊ दे.
नमस्कार मंडळी, ट्रेन बघून तुम्हाला वाटलंच असेल की गावी दिवा गाडी दिसते आपली, प्लॅटफॉर्मला लागले आहे. तर नमस्कार मंडळी, आम्ही बराबर चार वाजता दिव्याला पोचलो आणि बघितले तर काय गाडी खाली होती, भरपूरशी भरपूरशी गाडी खाली होती. आणि तुम्ही जर लवकर येणार असाल चार वाजता तर तुम्हाला बसायला आरामशीर भेटेल आणि गर्दी कमी आहे. पण पाच साडेपाच झाल्यानंतर जी ट्रेन भरते ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि आम्ही मस्तपैकी आरामशीर चारला पोचलो. त्याच्यानंतर गाडी तिकडे तिकडे बघितली किती जागा आहे काय आहे, जागा तर भरपूर होती आणि आम्ही बसून घेतलं होतं. आणि मी जरा इकडे फिरत होतो किती जा जागा आहे काय, गर्दी आहे काय. तुम्ही जर गावी जाणार असेल तर संध्याकाळी लवकर चार वाजता गेला तर तुम्हाला आरामशीर बसायला भेटेल आणि लेट गेला तर मग तुम्हाला वरती बसायला भेटेल, कारण आता गर्दी जायला कमी आहे, आता यायला बहुतेक गर्दी वाढेल. तर संध्याकाळची दिवा रत्नागिरी गाडी ही जर कामावरून जो कोण गावी जात असेल त्यांच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. आणि फक्त तिकडे गेल्यानंतर घरी जायची व्यवस्था असली पाहिजे.
जीजा
तर बघूया.
चालली तू गावी?
अरे तुम्ही कुठे भेटला?
कुठं भेटला?
आणि आमच्या वरच्या सीट पण खालीच होत्या.
चालली गावाला. जिजा कुठे चालले तू? गावी चालले, चिपळूणला चालले मामाकडं. जिजा मामाकडे चालले आणि ट्रेन आज खाली आहे. थोड्या टायमान भरेल सहा वाजता, साडेपाच वाजले की येतील पब्लिक, कारण रविवार आहे आज, जेवण खाऊन येतील है ना.
जिजा झोपली. आता मी झोपते.
हा झोपते आता जिजा.
बाबा, जिजा झोपली.
जिजा झोपली.
अरे कसं हेला करा.
कशाला
झोपायला.
झोप.
मला.
जिजा झोपली. तर नमस्कार मित्रांनो, आणि आली दिवा वसई गाडी आणि आपली गाडी आणि दिवा दिवा रत्नागिरी आणि दिवा वसई गाडी ही आजूबाजूलाच लागते. ह्या प्लॅटफॉर्मला सात आठला ही लागते आणि ती सहाला लागते. तर कधी कधी कन्फ्युजन होतं की काही लोक इकडे येतात, दिव वसईला जाणार आहे तर इकडे येतात. तर आम्ही इकडे उभा सगळंच होतो, तेवढ्यात आली दिवा वसई गाडी. टाटा. जिजा चालली गावाला. नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही संध्याकाळचा जर गावी जात असेल तर दिवा रत्नागिरी गाडी ही पाच पन्नासला एकदम परफेक्ट पाच पन्नासला दिवा स्टेशनवरून सुटते. आणि उशीर जर आला तर तुम्हाला गाडी भेटणार नाही. तर मित्रांनो पाच पन्नास सर्वांनी लक्षात ठेवा, पाच पन्नासला गाडी निघते. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय. नमस्कार मित्रांनो, दिवा रत्नागिरी गाडी सुटल्यानंतर दिवा वसई गाडी सहा वाजता इथून सुटते. तर नमस्कार मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहीन. चला बाय बाय, पर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.